चार वाट्या तीळ जे वजनाने पाचशे ग्रॅम आहेत, एक वाटी भाजलेल्या दाण्यांचं कूट, तीन वाट्या बारीक चिरलेला गूळ. हा गूळ साधा आहे, कोल्हापुरी गूळ, आणि तो बारीक चिरून घेतलाय. एक वाटी खोबऱ्याचा किस, लागेल त्याप्रमाणे वेलचीची पावडर, साधारणपणे पंधरा ते वीस वेलचीची पावडर मी घालणार. चार टीस्पून साजूक तूप. मी साधे पांढरे तीळ घेतले, चांगले खमंग भाजून त्याची पूड करून घेतली. ही पूड अतिशय बारीक करायची नाहीये, साधारण सरसरीत पूड करावी. आता मी या तिळाच्या कुटामध्ये सगळं मिसळून घेतेय. खोबरं आणि दाण्याचं कूट. हे कूट वजनाने शंभर ग्रॅम आहे. ही वाटी मी घेतली आहे सगळं मोजायला. आपण पाक करायला घेऊया. अर्धी वाटी पाणी घालते आणि चार टीस्पून तूप. आपल्याला या गुळाचा इतपतच पाक करायचा आहे की गूळ विरघळून एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपल्या पाकाला उकळी आली. आता गुळाचे खडे सगळे विरघळलेत, चांगली उकळी पण आली आहे पाकाला. गॅस बंद केलाय आणि गॅस बंद करून आपण जे मिश्रण एकत्र करून ठेवलंय हे मी यात घालते. पण पाक झाल्यावर गॅस बंदच ठेवलेला आहे. आणि आता हे मिश्रण घालून थोडा वेळ तळण्या इतपत घट्ट होईपर्यंत आपण हे कढईतल्या कढईतच हलवायचंय, बंद गॅसवरच. गुळाचा पाक व्हायला साधारणपणे पाच मिनिटं लागली. मध्यम ते मोठ्या गॅसवरच पाक करायचा आहे. आता हे आपलं मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागले. अजून आपण घोटूया. हाताला तूप लावून घेते. लाडू वळून झालाय. हे लाडू सुरुवातीला मऊच असतात, जसं जसं थंड होतं मिश्रण आहे तसे तसे लाडू घट्ट होतात. पण घट्ट झालेले लाडू सुद्धा कडक होत नाहीत, छान लागतात खायला. आता हे जर बसले थोडेसे थोड्या वेळाने तर मी हे पुन्हा वळून घेणार आहे. आपल्याला थोडंसं मिश्रण गरम असतानाच वळावे लागतात, म्हणून मी हे अशा पद्धतीचे दिसतात. पण थोड्या वेळाने जसे जसे ते सेट होतात तसे नंतर आपण वळून त्याला गोल करू शकतो. आता पुन्हा एकदा वळणार आहे, म्हणजे ते छान अजून गोल होतील. आपले तिळगुळाचे लाडू तयार आहेत. बघा लाडू आतून कसा झालाय ते बघूया. लाडू छान खुटखुटीत झालाय. हे बघ,
वाह! एकदम छान.
चिवट नाही काही नाही, खुसखुशीत खुटखुटीत असे हे लाडू होतात.